ओम श्री स्वामी समर्थाय नमः. सूर्यदेव आणि स्वामींच्या कृपेने घरघरात सुख, शांती आणि समाधान नांदो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. स्वामीच्या चरणी नतमस्तक होऊन थोडा गोडवा, थोडी गंमत आणि खास उखाण्याची मेजवानी. चला तर मग उखाण्याला सुरुवात करूया. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा. रामांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. रामांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रामांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. आईवडिलांसारखी माया नसते कुणाला. रामांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. हलव्याच्या दागिन्याची माळ आणि सोन्याचा साज. रामांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. रामांच्या नावावर देते हळदी कुंकाचा वाण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण. रामांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रामांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते पदरात. रामांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळात. संस्कृती आणि गोडवा हेच आपल्या मराठमोळ्या नात्याचं सौंदर्य. तुम्हाला कोणता उखाणा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.